नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये मनरेगा म्हणजे काय आणि मनरेगा योजनेसाठी कुठे अप्लाय करायचा असतो आणि त्याचप्रमाणे मनरेगा योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात हे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील. तर मित्रांनो, मनरेगा म्हणजेच Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Act. ही मनरेगा योजना ही ग्रामीण भागातील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये राबवली जाते. मनरेगामधून तुम्हाला जर हाताला काम हवं असेल तर मनरेगा योजनेतून तुम्हाला काम दिला जातो. या योजनेसाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्याकडे जॉब कार्ड असणे महत्त्वाचं आहे. आता हे जॉब कार्ड कुठे मिळतो, त्याचप्रमाणे जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागतात? तर मित्रांनो, जॉब कार्ड काढण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला जॉब कार्ड हा ग्रामपंचायत कार्यालयामधून दिला जातो आणि जॉब कार्ड काढण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, बँक पासबुक आणि रेशन कार्ड अशा तीन कागदपत्रांची गरज आहे, जेणेकरून तुम्ही केलेल्या कामाची सर्व मजुरी तुमच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये जमा होईल. पूर्वी शासनाच्या नियमानुसार 128 रुपये मजुरी दिली जात होती, परंतु आता शासनाच्या नवीन धोरणानुसार आता 3 ते 10 टक्क्यांनी मजुरीमध्ये वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्हाला जर हाताला काम हवं असेल तर तुम्ही नक्कीच ग्रामीण भागातील तुमच्या ग्रामपंचायत कार्यालयाकडून तुम्ही जॉब कार्ड काढून लवकरात लवकर तुम्ही मनरेगा योजनेसाठी अप्लाय करा, जेणेकरून तुम्हाला तिथे मजुरीवर काम दिले जाईल. त्यामुळे तुम्हाला हाताला काम मिळेल आणि मजुरीसुद्धा मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना या योजनेचा फायदा होईल. तर आजच्या माहितीमध्ये आपण इथेच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Yeah.